नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रोजच्या जेवणातल्या थाळ्या आपण अनेक बघत असतो आणि प्रत्येक थाळीमध्ये काही ना काही आपली वेगळ्या भाज्या असतातच. पण आज आपण अगदीच टेस्टी आणि सगळ्यांना आवडेल अशी मसाला वांगं कसं बनवायचं आणि कोणताही मसाला न वापरता खारी गवार कशी बनवायची ही रेसिपी आवर्जून आपण यामध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक मात्र नक्की करा. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी वांगी घेतलेली, वांगी ताजी फ्रेश घ्यायची आणि बनवायच्या अगोदर आपल्याला 10-15 मिनटं वांगी अशी पाण्यामध्ये घालून ठेवायची, म्हणजे ताजे आणि तुकतुकीत दिसतात ते. मसाला आपण इथे बनवून घेऊ. आपण इथे मसाला वांगं बनवणार आहे, त्यामुळे खोबरं घेतलं आहे, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, 2 टोमॅटो आणि 2 कांदे असे मी उभे चिरून घेतलेले. यामध्ये मी जिरे घेतलेले, बडीशेप, धने, पांढरे तीळ घेतलेले, खसखस, 2 बेडगी मिरची आणि खडा मसाला मी इथे घेतलेला आहे. बेडगी मिरची घेतल्यामुळे काय होतं, जो आपण रस्सा मसाला बनवत असतो त्याला कलर चांगला लाल येतो. कोरडा मसाला जो आहे आपला खडा मसाला, तो कोरडाच आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तेल वगैरे काही घालायचं नाही. कोरडा भाजल्यामुळे काय होतं, पटकन वाटला जातो आणि त्याची चांगली पावडर बनते. खोबरंसुद्धा आपण तेल न घालताच इथे आपल्याला चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला ओला मसाला इथे भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे इथे कांदा घालून घेतलेला आहे. कांद्याबरोबरच आपल्याला हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कढीपत्ता घालायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आणि कांदा चांगला शिजून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये टोमॅटो घालायचा. मीठ अर्धा एक चमचा मीठ घालून आपल्याला मसाला चांगला इथे परतून घ्यायचा. मसाला चांगला परतला गेला, थंड करायला ठेवायचा आणि थंड व्यवस्थित झाला की मिक्सरला वाटून घ्यायचा. कोरडा मसाला आपल्याला सगळ्यात पहिला वाटून घ्यायचा, म्हणजे काय होतं, पटकन वाटलाही जातो आणि व्यवस्थित तो बारीकसुद्धा होतो. त्यानंतर आपल्याला ओला मसाला यामध्ये घालायचा. अंदाजानुसार पाणी आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं, कारण कांदा टोमॅटोला ऑलरेडी ओलसरपणा खूप असतो. त्यानंतर आपल्याला एकदम बारीक असा हा मसाला इथे वाटून घ्यायचा. तर हा झाला आपला वांग्यासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण वांगं भरून बनवणार आहे, मसाला वांग्यामध्ये भरून बनवणार आहे.
तर इथे मसाला घेतलेला आहे, वाटलेला मसाला घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी इथे 2 चमचे घातलेला आहे. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो यामध्ये घालायचा. कोथिंबीर घालायची, मीठ आपल्याला चवीनुसार यामध्ये 1-1.5 चमचा मीठ आपल्याला घालून घ्यायचं. मसाला व्यवस्थित एकत्र एकजीव असा करून घ्यायचा. या पद्धतीने मसाला असा घट्ट गोळा बनेल असा घट्ट पाहिजे. पातळ मसाला अजिबात घालायचा नाही, तेल वगैरे काही घालायचं नाही. आता काय करायचं आहे, वांग्यांना आपल्याला 4 फोडींमध्ये या पद्धतीने आपल्याला असं मध्ये कापून घ्यायचं आहे. आतमध्ये किडकी आहे नाही आहे व्यवस्थित चेक करायची. शक्यतो वांगं जर तुमचं किडकं निघालं तर तुम्ही ते डायरेक्ट फेकून द्या, अर्धसुद्धा चांगलं आहे म्हणून आपण घेऊया असं करू नका. किडकं वांगं खाल्ल्यामुळे आपल्या डोळ्यांना त्याचा त्रास होतो. त्यानंतर ना मसाला आपल्याला काय करायचं आहे, वांग्यामध्ये व्यवस्थित असा दाबून भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला साईडचा मसाला काढून घ्यायचा. तर याच पद्धतीने बाकीचे सगळे वांगे आपल्याला इथे मसाला भरून यामध्ये घ्यायचा. तर वांग्यांमध्ये आपला मसाला भरून तयार झालेला आहे. आता आपण तडका देऊन घेणार आहे. कढईमध्ये 2 किंवा 3 पळ्या आपल्याला तेल घालायचं. आपल्या आवडीनुसार तुम्ही तेल इथे कमी जास्त करू शकता. जिरी मोहरी घालून तडतडली की एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये फक्त हळद, हिंग आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं, म्हणजे मसाल्याला कलर चांगला येईल. आणि त्यानंतर ना वांगी यामध्ये घालायची, राहिलेला मसालासुद्धा यामध्ये घालायचा आणि वांगी चांगली आपल्याला डाग पडेपर्यंत परतून घ्यायची. तर इथे आपण वांगी चांगली परतून घेतलेली आहे. त्यानंतर ना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण मसाला परतून घेताना तो जळू नये म्हणून. झाकण हलवून घेतलं की यावरती काय करायचं आहे, झाकण ठेवायचं. थोडा वेळ आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. नंतर ना यामध्ये पाणी घालायचं अंदाजानुसार. जास्त घट्टही नाही करायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही. आपल्याला वांग्याचा मसाला बनवतोय त्यामुळे थोडासा तो असा लपतपीत ठेवायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय छान अशी आपली वांगी शिजली गेलेली. झाकण न ठेवताच आपल्याला 5-6 मिनिट बारीक गॅस करायचा आणि उकळता ठेवायचा, म्हणजे त्याला कलर येतो तरी येते. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. बघू शकताय छान असा आपल्याला भरल्या वांग्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे.
तर इथे आपण गवारीची खारी गवार बनवून घेणार आहे. गवार कवळी घ्यायची, ताजी घ्यायची आणि जरासं मोठी खोडून घ्यायची. लसूण मात्र भरपूर ठेचून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये बनवून घ्यायचा. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले, जिरी मोहरी घालायची, ठेचलेला लसूण घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून आपल्याला हे चांगलं 1-1.5 मिनिट चांगलं बारीक गॅसवरती परतून घ्यायचा. नंतर यामध्ये मसाले काय घालायचे आपल्याला, हळद, हिंग आणि फक्त गरम मसाला घालायचा. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर नाही घातला तरी चालेल. त्यानंतर निथळून अशी आपल्याला ही गवार यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. गवार व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि अगदी पाण्याचा फक्त हपका द्यायचा, म्हणजे अगदी पोहे खायचे जे चमचे असतात ते अगदी 3-4 चमचे यामध्ये घालून घ्यायचे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण गवार फक्त आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून फक्त 5-6 मिनिट लागतात गवार शिजायला. यापेक्षा जास्त कवळी गवार असेल तर लागत नाही. तर इथे बघू शकताय छान अशी आपली चटपटीत अशी कलर न बदलता आपली खारी गवार बनवून तयार झालेली. भात लावून घेऊ. नेहमीप्रमाणे तुम्ही तांदूळ जे खातायत त्याचा भात लावून घ्यायचा, स्वच्छ धुवायचं आणि भात आहे ना चिकट न होता मोकळा सुटसुटीत जर पाहिजे नसेल ना, अगदी फक्त 4 शिट्ट्या कुकरला घ्यायचा. भात तुमचा चिकट होत नाही आणि पाणी प्रमाणात घालायचं. आता आपण भात शिजायला लावलेला आहे कुकरला. भात होईपर्यंत चपात्या आपण इथे गरमागरम बनवून घेणार आहे. सुरुवातीलाच आपण नेहमी जसं पीठ मळतो अगदी तसंच चपातीचं पीठ इथे मळून भिजायला ठेवलं होतं. सगळ्यात पहिलं चपातीचं पीठ मळलं की काय होतं, पीठ चांगलं भिजतं आणि चपाती चांगली मऊ लुसलुशीत टम फुगते आणि छान रुचकर लागते. चपाती लाटताना घडीची चपाती या पद्धतीने लाटून घ्यायची आणि लाटताना कडेने पातळ लाटायची, म्हणजे चपाती खायला चांगली लागते, व्यवस्थित भाजली जाते. आणि गवळी गवळी असताना उलटायची म्हणजे आणि मग तेल लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित तिला डाग जास्त काळे पडत नाही, छान अशी भाजली जाते. चपाती आपली बनवून तयार झालेली आहे. या चपातीच्या जागी तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता. छान अशी थाळी आपण आता आज दुपारचं जेवण आहे आणि थाळी इथे मी बनवून घेतलेली आहे. गवार ठेवून घेतलेली, वांगी ठेवून घेतलेले, मसाला वांगी ठेवून घेतलेले. तोंडी लावायला ना तुम्ही सालेड आवर्जून खात जा, शरीरासाठी चांगलं असतं. वरनं लिंबू पिळायला घेतलेलं आहे, गरमागरम चपात्या आणि एकदम गरमागरम असा वाफ निघते भातामधनं. हा वाफ निघता भात जर तुम्ही ह्या रस्स्याबरोबर मसाल्याबरोबर खाल्ला ना खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण आपल्या दुपारच्या जेवणामध्ये थाळी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अजून तुम्हाला थाळीमध्ये काय काय बघायला आवडेल तेही सांगा.